500 रुपये. गोविंद वसंतराव गायकवाड 501. श्रीहरी दत्तात्रय भांडवलकर 2000 रुपये. विलास पंढरी ससाने 501. अनुरोध सामसे 201. रामभाऊ शिंपले 100 रुपये. अशोक दगडू भांडवलकर साहेब 1500 रुपये. खंडू वैरागे 250 रुपये. मधुकर नारायण डेंडोळे 501 रुपये. बालासाहेब डेंडोळे 501. सुरेश गायकवाड 501. काशीनाथ मारुती गायकवाड 501. विष्णू महादेव सूर्यवंशी 501. महादेव तात्याबा सूर्यवंशी 501. चंद्रकांत सूर्यवंशी 501. पांडुरंग शंकरराव भांडवलकर 1100 रुपये. दिगंबर भीमराव ससाने 100 रुपये. दीपक मधुकर ससाने 250 रुपये. मोहन मनोहरराव भांडवलकर 1100 रुपये. सुमेध खा पठाण 250 रुपये. दिनकर सदाशिव वाकळे 200 रुपये. भारत वशेकर 150 रुपये. बापूराव दत्तात्रय सूर्यवंशी 250 रुपये. कृष्णाशेठ शंकर वैरागे 10,000 रुपये.